नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण गेल्या 4 महिन्यापासून ज्या विषयासाठी तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयावर फेऱ्या मारत होतो आणि त्यांना निवेदन पत्रव्यवहार करत होतो की जेणेकरून आमच्या जळगाव जिल्ह्यातील 10,619 शेतकरी जे रिजेक्ट झालेले आहेत त्या शेतकऱ्यांवर तोडगा काढावा. तर आपण 2 फेब्रुवारी रोजी जो शिंगाड्या मोर्चा काढला होता त्याची दखल घेत आपल्याला 14 तारखेला आज बैठक ठरलेली होती आणि 14 तारखेच्या बैठकीमध्ये आज जी बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये आपला तोडगा निघालेला आहे. आपल्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या आपण 18 मागण्या दिल्या होत्या, त्याच्यापैकी आपल्या 2 प्रमुख मागण्या होत्या. पहिली मागणी आपली अप्रुव्हल आणि पेंडिंग शेतकरी जेवढे आहेत त्या शेतकऱ्यांना पैसा कधीपर्यंत मिळेल, तर त्याचं पहिलं उत्तर त्यांनी असं दिलं की अर्थसंकल्पामध्ये आपण पुरवणी अर्ज सादर केलेला आहे. ज्या दिवशी आपला महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर होईल त्या दिवशी आपल्याला तो केळी पीक विम्याची निधी उपलब्ध झाल्यानंतर आपण तो पैसा वाटप शेतकऱ्यांना करून देऊ. आणि दुसरा जो मुद्दा होता आपला की जे 10,619 शेतकरी रिजेक्ट झाले आहेत त्यांच्यापैकी ज्या शेतकऱ्यांनी तक्रार अर्ज दाखल केलेले आहेत त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मंजुरी द्यावी, त्यांना पात्र करण्यात यावं. त्याप्रमाणे कलेक्टर महोदयांनी तो निर्णय घेतला. 10,619 शेतकऱ्यांपैकी जवळपास 7,500 शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केले होते, तर 7,500 शेतकऱ्यांना आज रोजी पात्र ठरवण्यात आलेलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज दिले होते त्यांना सर्वांना पात्र केलं. मात्र ज्या शेतकऱ्यांनी तक्रार अर्ज दिले नाहीत अशा शेतकऱ्यांना सुद्धा परत एकदा शेवटची संधी म्हणून 7 दिवस दिलेले आहेत. तर आम्ही आज आवाहन करू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत तक्रार अर्ज दाखल केले नसतील, कोणते ज्या शेतकऱ्यांनी रिजेक्टमध्ये होते आणि तक्रार अर्ज दिले नाहीत अशा शेतकऱ्यांसाठी त्यांना आम्ही आवाहन करतो की त्या शेतकऱ्यांनी त्वरित 7 दिवसाच्या आत आपल्या जवळच्या कृषी अधिकाऱ्यांकडे तो तक्रार अर्ज दाखल करावा, आपल्या शेतात केळी असल्याचे पुरावे त्यासोबत जोडावेत, जेणेकरून त्यांना अपात्र ठरवणार नाहीत. आज 7 दिवसानंतर त्यांचा हा विषय संपणार आहे असं आम्ही आवाहन करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपला मोर्चाला, आपल्या आंदोलनाला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. आपले जवळपास 20 मागण्यांपैकी 18 मागण्या या मान्य झाल्या आहेत. तर त्यामुळे आपले जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री महोदय गुलाबराव पाटील, तसेच आपले जिल्ह्याचे संकटमोचन गिरीश भाऊ, तसेच अनिलदादा आणि सर्वच लोकप्रतिनिधींनी ह्या विषयाला गांभीर्याने लक्ष देऊन त्याच्यावर आज रोजी ही बैठक घडवून आणली. त्याच्यात मोलाचा वाटा म्हणजे उन्मेषदादा पाटलांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी पण सुद्धा त्या विषयाला आजपर्यंत पाठपुरावा केलेला आहे. या सर्व लोकप्रतिनिधींनी जो पाठपुरावा केला व आपण जे आंदोलन केलं असं संयुक्तरित्या प्रशासन आणि शेतकऱ्यांनी एकत्र येत या विषयावर तोडगा निघालेला आहे आणि तो तोडगा बऱ्यापैकी निघालेला आहे. त्यामुळे आम्ही परत शेतकऱ्यांना आता शेवटचं एक आव्हान करतो की त्यांनी राहिल्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अर्ज दाखल करावेत आणि आपला पीक विमा हा मिळवून घ्यावा. शेवटी एवढं सांगतो की शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय.